नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटारच्या करंज्या आणि पॅटीस करून दाखवणार आहे. खारीप्रमाणे भरपूर पदर सुटलेले पॅटीस आणि करंज्या मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. मटारचं अतिशय टेस्टी असं सारण आणि पारीसाठी लागणारं पीठ आपण कसं मळायचं याची सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर आपण पारीसाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने मी इथे सहा चमचे बारीक रवा घेतलेला आहे आणि आता यामध्ये पाऊण छोटा चमचा ओवा मी इथे घालणार आहे. मी तो हातावर असं चोळून यामध्ये घालते आहे. बघू शकता, या पद्धतीने असा हातावर क्रश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी चार चमचे साजूक तूप घालणार आहे. हे तूप मी फक्त पातळ करून घेतलेलं आहे. अगदी हलकंसं गरम करून मी हे पातळ करून घेतलेलं आहे. आता हे सगळं पिठाला व्यवस्थित चोळून लावूया. मीठ घालायला मी विसरले होते, तर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि आता हे व्यवस्थित सगळीकडे चोळून घेऊया. सगळीकडे व्यवस्थित चोळून चोळून तूप लावून घ्यायचं आहे. आता मी इथे एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. आता या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. मी एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यामधलं अगदी एक चमचाभर पाणी उरलेलं आहे. आता या पिठावर आपण झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवूया. आता आपण मटाराचं सारण करून घेऊया. त्यासाठी मी इथे सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता तो आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिरची आता मी वाटून घेतलेली आहे. मी आता इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी अगदी दोन चमचे तेल घालते आहे. आता तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये पाऊण चमचा मोहरी आणि पाऊण चमचे जिरे घालूया. दोन चिमूट हिंग घालूया आणि आता वाटलेली मिरची घालूया आणि आता परतून घेऊया. आता यामध्ये पाऊण चमचा हळद घालूया आणि मिक्स करून घेऊया.
मी इथे तीन वाट्या ओले मटार घेतलेले आहेत. ते मी मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद करत करत जाडसर वाटून घेणार आहे. बघू शकता मटार मी जाडसर वाटून घेतलेले आहेत. अजून एक वाटी मी याच मिक्सरमध्ये मटार वाटून घेणार आहे. एकदम तीन वाटी मिक्सरमध्ये वाटता आलं नसतं म्हणून मी दोन वेळा करून वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये एक चमचा धनिया पावडर घालूया आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये वाटून घेतलेले मटार घालूया. गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि आता परत एकदा मिक्स करून घेऊया. चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यावर बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. मी इथे नॉनस्टिक फ्राय पॅन वापरलेला आहे, त्यामुळे मला यामध्ये पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता वाटत नाही. तुम्ही साधी कढई वापरत असाल आणि मटारची भाजी खूपच कोरडी वाटत असेल तर तुम्ही दोन तीन चमचे पाणी यामध्ये टाकून ही भाजी शिजवून घेऊ शकता. आता याच्यावर झाकण ठेवून आपण ही भाजी तीन चार मिनिटे शिजवून घेऊया. चार पाच मिनिट झालेले आहेत. भाजी आता छान कोरडी झालेली आहे. अशा पद्धतीने भाजी छान कोरडी होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. भाजी आता छान शिजलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर घालणार आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही त्यामध्ये अर्ध लिंबू पिळू शकता किंवा एक छोटा चमचा चाट मसाला घालू शकता. आता याच्यावर परत एकदा थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता गॅस मी बंद केलेला आहे. आता ही भाजी मी यामध्येच गार करणार आहे, कारण गरम पॅनमध्ये भाजी आणखी छान कोरडी होईल आणि आपले पॅटीस किंवा करंज्या फुटणार नाहीत. पीठ आता छान अर्धा तास भिजलेलं आहे, तर आपण ते काढून पोळपाटावर परत एकदा छान मळून घेऊया. तर त्याचा असा एक रोल तयार करून घेऊया. आता या रोलचे सारखे भाग करून घेऊया. मी इथे या रोलचे सहा भाग करून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने अंदाजाने सहा भाग तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पिठाचे मी समान सहा भाग तयार करून घेतलेले आहेत. थोडाफार कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता आपण या पिठाच्या सहा पोळ्या लाटून घेऊया. मी इथे थोडासा मैदा लावून याच्या पातळ अशा सहा पोळ्या लाटून घेणार आहे. तुम्ही जेवढे जास्त पोळ्या तयार कराल तेवढे छान लेअर सुटतात. तुम्ही याच्या पाच, सहा, सात, आठ अशा पोळ्या करून घेतल्या तर जेवढ्या जास्त पोळ्या असतील तेवढे छान लेयर्स येतात. बघू शकता एक पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे.
सर्व पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता पोळ्यांना लावण्यासाठी आपण साटा तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे पातळ करून घेतलेलं तूप घेतलेलं आहे. मी इथे सहा चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि सहा चमचे कॉर्न फ्लोअर यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे कॉर्न फ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. साटा लावल्यामुळे करंज्याला आणि पॅटीसला खूप छान लेयर्स येतात. आता हा साटा आपण व्यवस्थित क्रीमप्रमाणे व्यवस्थित फेटून घेऊया. बघू शकता दोन ते तीन मिनटं मी हा साटा छान व्यवस्थित फेटून घेतलेला आहे. आता यामधली एक पोळी आपण घेऊया. पोळ्या टाकताना त्यावरच्या घड्या वगैरे असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत, हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि आता याला साटा लावून घेऊया. बघू शकता या पद्धतीने पोळीला सगळ्या बाजूने व्यवस्थित साटा लावून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी कडेपर्यंत सगळ्या पोळीला साटा लावून घेतलेला आहे. आता याच्यावर आपण थोडासा मैदा भरभरून घेऊया. आता आपण याच्यावर दुसरी पोळी ठेवूया. बघू शकता या पद्धतीने एकावर एक अशा पोळ्या ठेवून त्यामधल्या घड्या काढून घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक पोळीला साटा लावून वरून मैदा भरभरून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने मी सर्व पोळ्यांना साटा लावून घेणार आहे. सगळ्या पोळ्यांना मी साटा लावून घेतलेला आहे. वरच्या पोळीला मी साटा लावलेला नाही आहे. आता या पोळीचे घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता असा कडेकडेने दाबत दाबत घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. शक्यतो त्यामध्ये बबल वगैरे राहू द्यायचे नाही आहे. रोल आता तयार करून घेतलेला आहे. तो आता परत एकदा असा थोडासा लांबवून घेऊया आणि आता याचे सारख्या आकाराचे तुकडे कापून घेऊया. बघू शकता आता याला छान लेयर्स आलेले आहेत. बघू शकता आता वरच्या लेयर्सच्या बाजूने तळ हाताने असं दाबून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने हे सगळे तुकडे आता आपण प्रेस करून घेऊया. बघू शकता या पद्धतीने असे प्रेस करून घ्यायचे आहेत. आणि आता हे सर्व तुकडे एखाद्या भांड्यामध्ये झाकून ठेवा किंवा एखाद्या फडक्यामध्ये गुंडाळून ठेवा, म्हणजे ते सुकणार नाही. मटाराचं सारण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण पारी लाटून घेऊया. त्यासाठी मी एक गोळा घेतलेला आहे. तो थोडासा मैद्यामध्ये घोळवून त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. बघू शकता पुरी आता लाटून झालेली आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ लाटायचे नाही आहे, मध्यम लाटायचे आहे. आता याच्या अगोदर मी तुम्हाला करंजी करून दाखवते. त्याच्या मधोमध दोन चमचे सारण भरून घ्यायचं आहे. बघू शकता हाताने असं व्यवस्थित मधोमध ठेवून घ्यायचं आहे. आता याच्या कडेच्या बाजूने असं हाताने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या कडा सुटणार नाहीत आणि तेलामध्ये करंज्या किंवा पॅटीस फुटणार नाहीत, त्यासाठी आपण पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता ही व्यवस्थित दोन्ही कडा एकमेकांना चिकटवून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने. आणि अशा बोटाने आणि अंगठ्याने व्यवस्थित कडेची बाजू छान दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती तेलामध्ये सुटणार नाहीत. कडा अगदी घट्ट दाबून घ्यायच्या आहेत. बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित कडा बंद करून घ्यायच्या आहेत. तर करंजी बनवण्यासाठी मी इथे काठाची वाटी घेतलेली आहे. त्याने मी करंजीच्या आकाराप्रमाणे कापून घेणार आहे. तुम्ही एखाद्या डब्याचं झाकण वापरू शकता किंवा तुमच्याकडे साचा असेल तर त्यामध्ये सुद्धा करंजी बनवून घेऊ शकता. वाटीने मी आता करंजीच्या आकाराप्रमाणे करंजी कापून घेतलेली आहे. आता याला डिझाईन करण्यासाठी मी इथे एक काटे चमचा घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने काटे चमच्याने दाबून करंजीला छान डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल. सगळ्या करंजीला आता मी डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त अशी करंजी तयार झालेली आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून ठेवूया आणि वरून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे करंज्या किंवा पॅटीस सुटणार नाहीत. आता मी तुम्हाला एक पॅटीस करून दाखवते. आता पुन्हा एकदा एक गोळा घेऊन पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी आता लाटून झालेली आहे. आता याच्या चारही बाजू का चाकूने कापून घ्यायच्या आहेत आणि याला चौकोनी आकार द्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने चाकूने अशा सगळ्या चारही बाजू कापून घ्यायच्या आहेत. त्याच्या कडेच्या बाजू आपण नंतर पिठामध्ये वापरून घेऊया. नंतर त्याच्या साध्या करंज्या किंवा पॅटीस बनवूया. बघू शकता पॅटीससाठी असं स्क्वेअर करून घ्यायचं आहे. आणि आता याच्या मधोमध एक ते दीड चमचा सारण भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मधोमध करून घ्यायचं आहे. बघू शकता असे व्यवस्थित मध्ये हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता परत एकदा याच्या कडे कडेने असं पाणी लावून घ्यायचं आहे.
सगळ्या बाजूने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे कडेकडेने या पद्धतीने. आता याच्या दोन्ही बाजू उचलून अशा बरोबर मधोमध घेऊन चिटकवून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने असे चिटकवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने घट्ट असे चिटकवून घ्यायचे आहेत. आणि आता त्याच्या कडा अशा दाबून बंद करून घ्यायच्या आहेत. बोटाने आणि अंगठ्याच्या साहाय्याने अशा बंद करून घ्यायच्या आहेत. आणि आता याला काठी चमच्याने अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने डिझाईन तयार करून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने मी सगळे पॅटीस आणि करंज्या तयार करून घेणार आहे. तुम्हाला फक्त पॅटीस करायचे असतील तर पॅटीस करू शकता किंवा फक्त करंज्या करायच्या असतील तर करंज्या करू शकता. पॅटीस तयार झालेले आहे. बघू शकता मी काही पॅटीस आणि काही करंज्या तयार करून घेतलेल्या आहे. मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की नाही ते चेक करण्यासाठी मी त्यामध्ये पिठाचा थोडासा तुकडा टाकलेला आहे. पिठाचा तुकडा आता थोडासा वरती यायला लागलेला आहे, म्हणजे आता तेल छान तापलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण करंज्या आणि पॅटीस सोडून घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे आता ही आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा अगदी थोडीशी मोठी ठेवायची आहे. आणि असं झाऱ्याने तेल उडवत उडवत पॅटीस आणि करंज्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता जवळपास दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे पॅटीस आणि करंज्या पलटवून घेऊया. छान खारीप्रमाणे लालसर रंग येईपर्यंत पॅटीस आणि करंज्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता करंजीला आणि पॅटीसला छान लेयर्स आलेले आहेत. आणि आता आपण ते काढून घेऊया. आणि आता आपण ते चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीमध्ये काढल्यामुळे पॅटीस आणि करंज्या नरम पडत नाहीत, खुसखुशीतच राहतात. आता या पद्धतीने मी बाकीचे सर्व करंज्या आणि पॅटीस तळून घेणार आहे. बघू शकता सर्व पॅटीस आणि करंज्या तळून झालेले आहेत. करंजीला आणि पॅटीसला छान लेअर सुटलेले आहेत. मी आता तुम्हाला पॅटीससुद्धा दाखवते. बघू शकता पॅटीसला पण छान लेयर्स आलेले आहेत. मटारच्या करंज्या आणि पॅटीस तयार झालेले आहेत. मी आता तुम्हाला करंज्या आणि पॅटीस कसे खुसखुशीत झाले ते दाखवते. बघू शकता छान असे लेयर्स आलेले आहेत आणि मस्त असे पॅटीस तयार झालेले आहेत.
आता मी तुम्हाला एक करंजी पण तोडून दाखवते. बघू शकता, मस्त अशी खारीप्रमाणे खुसखुशीत अशी करंजी तयार झालेली आहे. बघू शकता, या पद्धतीने मटाराची करंजी तुम्ही नक्की करून बघा. पॅटीस करा किंवा करंजी करा, खुसखुशीतच होणार. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.